हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ anniversary special आहे. पल्लवीच्या लग्नाची पहिली ॲनिव्हर्सरी आहे. सो मी हा व्हिडिओ आदल्या दिवशी शूट करते, तुम्हाला बरोबर ॲनिव्हर्सरीच्या दिवशी हा व्हिडिओ बघायला भेटेल तीन तारखेला. आणि त्याच्यानंतर मग आणि आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या लग्नाचा जो अल्बम आहे पल्लवीच्या लग्नाचा, ते तुम्हाला बघायला भेटेल. सोबतच आम्ही थोडंसं आता बाहेर जाणार आहेत शॉपिंगसाठी, छोटी मोठी शॉपिंग करायची. आता तिला काय आवडते काय नाही आवडते आता याच्यावर बघूया की काय ती शॉपिंग करणार आहे. तर पल्लवी आणि मी दोघीजणी चाललो, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, तर कालचा जो व्हिडिओ मी टाकला होता माझ्या ड्रेसच्या कलेक्शनचा, काही ड्रेस घेतलेले, पण त्याच्यावरती कमेंट आल्या होत्या की पल्लवीनं ड्रेस घेत नाही का, घेतला नाही का, किंवा तिला ड्रेस तुम्ही आणला नाही का, ती घालत नाही का. तर लास्टला मी क्लिअर केलं होतं, त्याच्यामध्ये सगळं सांगितलं होतं की तिने ड्रेस घेतला नाही का, ती घालत नाही का, हे सगळं. पण बऱ्याच जणांनी काय केलं, व्हिडिओमध्ये स्किप केला आहे, लास्टपर्यंत बघितला नाही आणि कमेंट केल्यात. पण लास्टपर्यंत तुम्ही नक्की बघत जा व्हिडिओ आणि नंतर कमेंट करा, म्हणजे मी काय बोलले काय नाही हे सगळं तुम्हाला स्पष्ट होईल सगळा व्हिडिओ बघितला तर. आणि बरेच जण काय करतात, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब पण केलेलं नाही आणि व्हिडिओला लाईक पण करत नाहीत. तर नक्कीच व्हिडिओला सुरुवातीला तुम्ही लाईक करत जा, आवडला तर व्हिडिओ. आणि
चला तर आता आम्ही दोघी निघालेलो आहोत मार्केटमध्ये. छोटीशी शॉपिंग आहे, तुम्हाला पण बघायला भेटेल काय काय घेणार आहेत आम्ही. तर
तर मार्केटमध्ये आम्ही इथे ड्रेस बघण्यासाठी आलो होतो पल्लवीसाठी. तर बरेच टॉप बघितले आम्ही, पहिल्या दुकानावर आलो होतो तिथे काही मनासारखे भेटलेच नाही. म्हणजे काही ऑनलाईन जे टॉप असतात आपण फोटो सर्च करून किंवा स्क्रीनशॉट घेऊन दाखवतो दुकानदाराला की आम्हाला असा टॉप पाहिजे किंवा असा सूट पाहिजे, तर ते फोटो बघितल्याच्या नंतर म्हणतात की नाही, अशा ऑनलाईनचे ड्रेस तुम्हाला इथे भेटणार नाहीत. बरेच दुकानं आम्ही बघितले तसे नाही भेटले आम्हाला, पण काही प्लेन टॉप आम्हाला सिलेक्ट करावे लागले मग त्यामधले, म्हणजे पल्लवीच्या आवडीनुसार. पण त्यातही एखादा जर का टॉप आवडला तर कलरचा इश्यू होता,
पाहिजे तसा परफेक्ट कलर काही भेटलाच नाही, म्हणजे तिला जे आवडत होता ते. तिला एकदम प्लेन असे टॉप पाहिजे होते, प्रिंटेड बिलकुलच नाही, एकदम सिम्पल असे. तर तीच ते बघत होती, तिच्या मनासारखा तिला काही भेटला नाही. बरेच दुकान आम्ही चार ते पाच दुकानावर तर जवळपास फिरलो असतो आणि खूप वेळही गेला आमचा तिथे. त्याच्यानंतर मग आता तर आम्ही खूप थकलो होतो, भूकही लागली होती. मग गेलो एका कॉफी शॉपमध्ये, तिथे दोघींसाठी एक बर्गर ऑर्डर केलं, जे की आम्ही दोघीसोबत फर्स्ट टाइमच एका कॅफेमध्ये आलो होतो, कधी याच्या अगोदर आलो नव्हतो. तर ऑर्डर आमची आलेली, बर्गर एकदम छान होतं टेस्टला, दोघींनी मस्त एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर आता मग थोडासा अंधार पडला होता, घराकडे निघायचं होतं, तर ॲटो बघत होतो आम्ही आणि घरी आलो. लेकरांसाठी काही घेतलं नव्हतं, एक एक किंडर जॉय आणलं दोघांसाठी. घरी आल्याच्या नंतर लेकरं तर अगोदर चेक करतात की मम्माने काय आणले म्हणून.
आम्ही बाहेरून आलोत, खूप जास्त वेळ फिरलोत बरेच दुकानावर, पण छोटीशी शॉपिंग केली, कारण की पल्लवीला पाहिजे तसे ड्रेस काही भेटलेच नाही. एकच ड्रेस घेऊन आलेली आहे ती आणि तिने घातलाय, पण आता वेअर केलाय बघा. हे बघा कशी दिसायली कमेंटमध्ये सांग नक्कीच सांगा. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की पल्लवी ड्रेस घालत नाही का. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, पण काही जणांचा पूर्ण व्हिडिओ बघितला नाही, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं होतं. सो हीच होती छोटीशी शॉपिंग. बराच वेळ फिरलो तरी पण आणि त्याच्यानंतर मग आता आमचं चालू आहे स्वयंपाक. तर कुकर लावलं इकडे मी आणि आता स्वयंपाक करायचा आहे. बुक नंतर आधी हे हे बुक बघा ना आधी, आंटीच्या लग्नाचं बुक. श्रावणी बस, तुला बघायचे फोटो, बस तिकडून. ऐक ग
आंटी सारखी आहे.
आहे नवरदेव नवरी ब्रायडल.
तर सुरुवात आपली हळदीच्या फोटोपासून झालेली आहे बघा.
आणि हा हे हे नंतर असते ना, म्हणजे हळद लावायचं तर नंतर. ही हळदीची साडी आहे. ह्या एक पल्लवीच्या काकू आहेत, ह्या आमच्या ननंदबाई आहेत,
मावशीची मुलगी.
ही मावशीची मुलगी ननंदबाई.
ननंदबाई,
आणि तुझी तुझी दिव्या आत्या.
ननंदबाई,
ह्या एक ननंदबाई आहेत
मावशी, मावशी,
आणि ही माझी ताई आहे.
मावशी, मावशी,
ही पल्लवीचा छोटा भाऊ
काय त्यांना अशी दाखवायली?
सीताभाऊ.
आणि हा बिग ब्रदर <laughs> भैया दादा. हा एक पल्लवीचा मोठा भाऊ आहे.
हा, अरे
हे मोठा आणि हे छोटा है ना.
नागेश मामा,
नागेश मामा गुड. ओळखलं गडी प्र प्रक्षिताने. लग्नामध्ये आल्या आल्या अगोदर इवाई भेट होते, ते इवाई भेट चालू आहे इकडे आहे ना.
बाबा, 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 सगळे बाबा,
बाबा हम्म सगळे बाबाच आहेत, सगळे बाबा.
हे बी बाबा.
कुठे आहेत? हम्म ओळखलं. थांब आता इकडे बघते. आता इवाई भेट झाल्याच्या नंतर इकडं ही एक पानवटीचा कार्यक्रम आहे ना, है ना, पानवटीचाच ना, आंटीचं लग्न.
आंटीचं लग्न, आंटीचं लग्न, आंटीचं लग्न. इथं बघ,
हे बघा पल्लवीचा मेकअप.
रक्षिता, पल्लवी.
माझा मोबाईल आण बरं प्रक्षिता. बस.
तर इकडे इवाई भेट चालू आहे. हे आहेत माझे दाजी, म्हणजे सासरे पण पडतात, आणि हे पल्लवीचे काका.
ह्या
पानवटीचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामध्ये असा मेकअप केला होता तिने.
आंटी कट झाला.
त्याच्यानंतर एक पल्ल श्रावणी सरक
नवरी बाई.
नवरीबाई.
नवरी बाई आहेत का?
आणि ह्या ह्या ननंदबाई, ही पल्लवीची दाजी.
कोण आहेत ह्या?
ह्या इकडे इकडे समोर बघ ना, फोटो बघ ना,
मी मी ना प्रणिता आत्याला दिवा आत्या समजत.
प्रणिता आत्या. हम्म हम्म
ह्या प्रणिता आत्या. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त आल्या नाहीत ना.
हा हा ह्या आमच्या यांच्या आत्या आहेत. नंतर इकडं इवाई आहेर चालू आहे इथे. आणि हे काय हे काय द्यायला ते पाच बाया ओटी भरतात ते, हे ना.
तेच पानवटी.
इथं पण छान निघाला फोटो,
श्रावणी थांब.
पण सगळ्या फोटोमध्ये जास्त हसलीच नाही तू, एखादा एखादा.
हां, हे छान निघालंय. इथं इथं पण स्माईल केली नाहीस. हे पल्लवीचे काका आहेत. हे छान निघाला बघ, थोडी स्माईल करायला पाहिजे होती. श्रावणी सरक हात काढ दोन मिनटं, सरक श्रावणी, सरक हात काढ तू.
कशी दिसू लागली का मी?
ऐ श्रावणी,
रक्षिता, कशी दिसू लागली?
आंटी कशा दिसरायला सांग ना. हे बघा नवरदेव.
तर इथे आहेत हे इवाई इवाई म्हणजे पल्लवीचे पप्पा आणि मामा म्हणजे आमचे सासरे. तर नवरदेव नवरीची लग्न मांडवामध्ये एंट्री झालेली आहे. आता बऱ्याच जणांचे क्वेश्चन येतील की ताई तुमचा फोटो याच्यामध्ये कुठे दिसत नाही, म्हणजे प्रक्षिता, प्रिया आणि मी किंवा ह्यांचा, कारण की एकच अल्बम आलेला आहे, एक अल्बम आणखीन यायचा राहिला आहे. सो त्याच्यामुळे आमचे फोटो त्या दुसऱ्या अल्बममध्ये आहेत. त्याच्यात पण जास्त काही नाही, कारण की माझी तब्येत जी आहे खूप जास्त खराब झाली होती त्यावेळेस, त्याच्यामुळे मी कुठे जास्त नव्हतेच. कारण की घरामध्ये जर लग्न असेल तर आपल्यावर किती जबाबदाऱ्या असतात आणि किती काम असते हे तर माहीतच असेल बऱ्याच जणांना. सो त्याच्यामुळे मी थोडीशी कामामुळे माझी दगदग झाली होती आणि तब्येत खूप जास्त खराब झाली होती. म्हणजे मला पित्ताचा याचा खूप जास्त त्रास जाणवत होता, त्याच्यामुळे मी काही जास्त लग्न याच्यात बसलेच नाही. फक्त लग्न लागेपर्यंत आले होते आणि नंतर मग हॉलमध्ये जाऊन बसले होते तिकडे दुसऱ्या रूममध्ये. मेकअप वगैरे पण काही व्यवस्थित केला नव्हता, म्हणजे सगळी तयारी केली होती, पण ऐन त्याच वेळेला दोन दिवसामध्ये इतकी बेजारी होईल असं वाटलं नव्हतं. कारण की एक महिनाभर तुम्ही जर का मागचे व्हिडिओ बघितले पल्लवीच्या लग्नाच्या अगोदरचे, त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलेले आहेत. रोजचं कुठे ना कुठे तरी बाहेर शॉपिंगसाठी काही ना काही घेण्यासाठी जाऊ जाण्यात येतच होतं, त्याच्यामुळे खूप जास्त उन्हाची याची बेजारी झाली होती. तर तब्येत बिघडणं साहजिकच आहे. आणि मग आता एवढी सगळी तयारी करून स्वतः एवढं उल्हासानं सगळं लग्न आहे घरात म्हणल्याच्या नंतर एवढं सगळं तर केलं, पण असं होईल माहीतच नव्हतं. म्हणजे फोटो वगैरे काढायचा ह्याचा काही मूडच राहिला नव्हता. म्हणजे मुलाच्या इकडचं जरी का लग्न असेल तरी सगळं कार्य जे आहे ते करावेच लागतात छोटे मोठे, जसं की गणपती काढायचा, हळद दळायची, शिदोरी करायची, त्याच्यानंतर मग खरेदी असेल, साड्या वगैरे आणायच्या, नवरीच्या साड्या किंवा मग ज्या पाहुण्या रावण्याला देतात आपण रिटर्न गिफ्ट ते आणायचं, पॅकिंग करून ठेवायचं, हे सगळ्या छोट्या छोट्या वस्तू. त्याच्यानंतर नवरीचे ब्लाऊज जे आहेत ते शिवायला टाकायचे, ते घेऊन यायचे. हे सगळं काम मलाच करावं लागलं होतं, कारण की मीच मोठी होते घरामध्ये. आणि आता इथे इन ताटाचं जेवण चालू आहे बघा, तिथे तुम्हाला मी दिसेल, एक छोटासा फोटो आलाय तेवढा तरी. म्हणजे सगळ्या इनी जे आहेत ते जेवायला बसल्यात. ताई पण आहे माझी याच्यात, आत्या पण तुम्हाला पुढे दिसताल बघा सासूबाई. त्याच्यानंतर इथे पल्लवीच्या काकू ह्या सगळ्या जणी आहेत. तर इथे पोपटी साडीमध्ये ज्या दिसत आहेत त्याच आहेत सासूबाई माझ्या आत्या, ज्या की बऱ्याच व्हिडिओमध्ये काही जणींनी बघितल्या असतील, ज्या नवीन आहेत त्यांना माहिती नसेल. आता मुलाचं लग्न म्हणल्यावर त्या पण खूप जास्त एक्सायटेड होत्या, खुश होत्या त्या पण, पण तब्येतीने त्यांच्या काही साथ दिला नाही. तर इथे बघा पल्लवीचे फोटो इथे पण खूप छान निघालेत. ह्या पल्लवीच्या एक मामी आहेत आणि एक काकू आहेत. हा पण फोटो खूप छान निघालाय. पल्लवीचे सगळेच फोटो खूप छान निघालेत, मेकअप खरंच खूप छान झाला होता. आणि आता त्याच्या पुढचा कार्यक्रम होता तो होता कन्यादानाचा. तर इथे कन्यादानचे हे फोटो आहेत. त्याच्यानंतर परत दुसरा एक पल्लवीचा फोटो बघू शकता तुम्ही.
ही जी साडी आहे पल्लवीची तिच्या मिस्टरांच्या चॉईसची आहे. आणि आता काल जो मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये मी घातलेली जी साडी होती त्याच्यावरती कमेंट चालत्या बऱ्याच जणांच्या, ही साडी खूप छान आहे म्हणून. तर ती पण साडी पल्लवीची आहे, ती तिला साखरपुड्याला म्हणजे कुंकाच्या वेळेस घेतलेली होती. इथे पल्लवीचे आई वडील आलेले आहेत बघा, फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. कन्यादानाचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यानंतर पल्लवी इथे पण थोडीशी नर्वस दिसते. आता प्रत्येकच नवऱ्या जे आहेत ते थोडेसे नर्वस असतातच. इथे बघा माझ्या आई पप्पाचा पण फोटो आलेला आहे, कारण की ते नवरदेवाचे मामा मामी आहेत, मोठे मामा मामी. त्याच्यानंतर याच्या बाजूचा जो फोटो आहे पल्लवीचा, इथे तिने छान स्माइल केली बघा. हा पण फोटो तिचा छान निघाला इथलचा. आणि याच्यानंतरचा दुसरा एक फोटो बघा इथे उभं टाकलेला आहे, हा पण खूप छान निघाला आहे. त्याच्यानंतर इथे जे आहेत ते पल्लवीचे काका काकू आहेत तीन नंबरचे. त्याच्यानंतर खालच्या साईडला जे आहेत ते पल्लवीचे छोटे मामा मामी आहेत. आणि ही जी आहे आमच्या छोट्या सासूबाईंची पूर्ण फॅमिली, म्हणजे माझी बहीण पण आहे, बऱ्याचदा सांगितली, बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसली पण असेल, कालच्याच व्हिडिओमध्ये होती ही. आणि आता लग्नाच्या शेवटचे जे कार्य असतात ते म्हणजे पायधुनीचे. इथे पायधुनी चालू आहे बघा, सासूबाई पण आहेत माझ्या इथे, फोटोमध्ये दिसत असतील तुम्हाला. आणि आता त्याच्यानंतर पाळणा म्हणून मग नवरीची विदाई करतात, म्हणजे नवरीला वाटं लावतात, तर तेच कार्यक्रम होता. तर पल्लवीच्या anniversary special हा पूर्ण अल्बम फोटो तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा.
मग आजचा व्हिडिओ जे आहे आता इथेच थांबवते मी, जास्त काही मोठा नाही करत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे काही आणखीन प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. बाकी मग आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आता चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.